नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या होळीच्या दिवशी तुम्हाला एक प्रयोग करायचा आहे. हा प्रयोग केल्यामुळं तुमच्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकट, समस्या सर्व नष्ट होऊन जाणार आहे. आणि हा उपाय केल्यामुळं तुमच्या जेवढ्या काय मानसिक समस्या असतील, मानसिक आरोग्याशी जुळलेल्या समस्या असतील, ह्या सर्व समस्या नष्ट होऊन जाणार आहेत. तुमची चिंता, तुमचं टेन्शन, तुमचं डिप्रेशन सर्व नष्ट होऊन जाणार आहे. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आणि तुमचे सर्व डिप्रेशन, ताणतणाव घालवण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या होळीच्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. ती गोष्ट म्हणजे आपल्या जवळील कुठल्याही गौशाळेमध्ये जाऊन, जर तुम्ही तुमच्याकडे जर गौमाता असेल तर अत्यंत चांगली गोष्ट आहे. जर नसेल, तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर तुमच्या जवळपासच्या गौशाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हरभऱ्याची डाळ आणि गूळ याचं मिश्रण करून गौशाळेमध्ये गाईला खाऊ घालायचं आहे आणि गाईच्या वासराला खाऊ घालायचं आहे. आणि गाईच्या अंगावरून हात फिरवून गाईला पाच प्रदक्षिणा करायच्या आहेत तुम्हाला. एवढा छोटासा उपाय केल्यामुळं तुमचं जेवढं काय दुःख दारिद्र्य असेल तुमच्या भाग्यामध्ये, तुमच्या राशीमध्ये, तुमच्या ग्रह नक्षत्रामध्ये, तुमच्या कुंडलीमध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये जेवढे काही समस्या असतील त्या सर्व समस्या नष्ट होऊन जाणार आहेत. व्यवसायाची उत्तम रीतीने भरभराट होणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला उत्तम रीतीने यश भेटणार आहे. तर होळीच्या दिवशी सर्व माता भगिनींनी आणि सज्जनांनी हा उपाय नक्की करा. ह्या येणाऱ्या होळीच्या दिवशी भद्रा नक्षत्र आहे, चंद्रग्रहण आहे, हुताशनी पौर्णिमा आहे, दोन दोन तीन तीन योग एकत्र येत आहेत. तर या गोष्टीचा पुरेपूर फायदा सर्वांनी घ्या. आणि असेच भारतीय संस्कृतीच्या संबंधित, परंपरांच्या संबंधित, सणावाराच्या संबंधित महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत, तुमच्या नातेवाईकापर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.